तुम्ही आता जे एक अ, काँग्रेस पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी भेटलेली आहे आणि तुम्ही आता एक सक्षम उमेदवार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, तर तुम्ही आता तुमच्या या गणामध्ये गटामध्ये कशा पद्धतीने तुम्ही प्रचार यंत्रणा राबवत आहात? तुम्ही काय नेमकं तुमचं विजन घेऊन तुम्ही अ, मतदारासमोर पोहोचता?
खऱ्या अर्थानं जे आमचे नेते आहेत आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, अमित भैया असतील, अशोक भैया पाटील निलंगेकर असतील आणि अभयदादा साळुंके असतील, यांनी प्रथमतः मला गेल्या निवडणुकीमध्ये माझ्या मातोश्रीला संधी दिली ती आणि या निवडणुकीमध्ये मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं पुन्हा मला स्वतःला उमेदवारी या ठिकाणी दिली. आणि विशेषतः ग्रामीण भागात निराधार निराधार यांच्या पगारीच्या स्वरूपातून असो किंवा ह्या भागातील जे सरपंच असतील, पक्षपात न करता दलित वस्तीचा निधी असेल, एस आर एफचा निधी असेल, स जनसुविधाचा निधी असेल, हा सर्व निधी देऊन या गावचा कसा विकास साधता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सक्षम पद्धतीनं तो निधी या भागात दिलेला आहे. प्रत्येक गावागावात आम्ही सर्वसामान्यापर्यंत पोहोचून एक नाळ जोडलेली आहे.
आता तुम्ही प्रचार यंत्रणा कशा पद्धतीनं तुम्ही राबवत आहात, तर तुम्ही मतदारापर्यंत कशा पद्धतीने पोहोचता?
सध्या जर बघितलं तर आमचे पंचायत समितीचे उमेदवार असतील, मी जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून असेल, आज नव्वद टक्के मतदारसंघामध्ये डोर टू डोर आम्ही त्या ठिकाणी भेटी दिलेत. काल आमचे काल निटूरमध्ये आमचे आदरणीय खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब, अभयदादा यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ झाला. आज भूत सक्षम करण्यासाठी या ठिकाणी आज भूत मेळावा या ठिकाणी होतोय आणि प्रत्येक गावचा कार्यकर्ता एक सक्षम पद्धतीनं मीच उमेदवार म्हणून त्या पद्धतीनं आजची निवडणूक लढवत असल्याला तुम्हाला या मतदारसंघामध्ये दिसून येईल. जे राज्य शासनाचे काही उपक्रम असतील, केंद्र शासनाचे उपक्रम असतील, ह्या उपक्रमाचा एक गाजावाजा भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे.
मला असं वाटतं का की महानगरपालिका तुमच्या ताब्यात आली तसं जिल्हा परिषदसुद्धा तुमच्याकडेच येईल असं वाटतं का तुम्हाला?
त्यापेक्षा चांगल्या मतानं लातूर जिल्हा परिषद आणि निलंगा पंचायत समिती ही चांगल्या बहुमतानं काँग्रेसच्या ताब्यात येईल हा आम्हाला आत्मविश्वास.
कसा काय एवढा कॉन्फिडन्स कसा काय तुम्हाला?
कारण जनतेमध्ये जी नाराजगी आहे, जनतेचा जो सूर आहे, आम्हाला जो प्रतिसाद भेटतोय, गावा गे गावागावात गेल्यानंतर जे आम्हाला ऐकलं जातं आहे, पंचायत समितीचे घरानं प्रशासकाच्या काळामध्ये आज घरकुलाचा हप्ता काढायचा म्हटलं तर दहा हजार घेतले जातात, विहिरीचा हप्ता काढायचं म्हटलं तर दहा हजार घेतले जातात, चिरीमिरी दिल्याशिवाय पंचायत समिती जिल्हा परिषदची आज फाईल हालत नाही. बरेच सरपंच सत्ता एवढंच नाही, तुम्ही विरोधी सरपंच सोडा, भाजपाचे जे सरपंच आहेत, त्या पक्षाचे सरपंच आहेत, ते सरपंच देखील आज कारभार करत असताना प्रशासनाच्या पुढं नाकी नऊ आलेले आहेत, वैतागलेले आहेत. हा जो रोष आहे, ह्या रोषामुळं आणि लोकांच्या प्रतिसादामुळं आम्हाला निश्चित दिसतं की काँग्रेस ही जिल्हा परिषद यावेळेस पटकावणार. आज शेतकरी नाज नाराज आहे, मज मजूर नाराज आहे, ग्रामीण भागातली अविकसित परिस्थिती आहे. फक्त विकासाचं कुठं तर आश्वासन दिलं जातं, पूर्तता केली जात नाही. तर आता पुन्हा जुनं ती सोनं.
नमस्कार. आता सर्वत्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक चालू आहे आणि प्रचार यंत्रणा अतिशय अ, शिगेला पोहोचलेली आहे. त्या संदर्भात आज अ, बूथ मेळावा झाला आणि आज अ, आपल्यासोबत आहेत सुरेंद्र सुरेंद्र धुमाळ. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की तुम्ही आता जे एक अ, काँग्रेस पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी भेटलेली आहे आणि तुम्ही आता एक सक्षम उमेदवार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, तर तुम्ही आता तुमच्या या गणामध्ये गटामध्ये कशा पद्धतीने तुम्ही प्रचार यंत्रणा राबवत आहात? तुम्ही काय नेमकं तुमचं विजन घेऊन तुम्ही अ, मतदारासमोर पोहोचतात?
खऱ्या अर्थानं जे आमचे नेते आहेत, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, अमित भैया असतील, अशोक भैया पाटील निलंगेकर असतील आणि अभयदादा साळुंके असतील, यांनी प्रथमतः मला गेल्या निवडणुकीमध्ये माझ्या मातोश्रीला संधी दिली ती आणि या निवडणुकीमध्ये मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं पुन्हा मला स्वतःला उमेदवारी या ठिकाणी दिली आहे. परंतु निटूर गटाचा जर इतिहास पाहिला तुम्ही तर निटूर गटामध्ये काँग्रेसचा कार्यकर्ता एवढा सक्षम आहे की आजपर्यंत या निटूर गटामध्ये काँग्रेसचाच उमेदवार निवडून आलेला आहे आणि तो काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यामुळं आणि विशेषतः ग्रामीण भागात निराधार निराधार यांच्या पगारीच्या स्वरूपातून असू किंवा ह्या भागातील जे सरपंच असतील, पक्षपात न करता दलित वस्तीचा निधी असेल, एस आर एफचा निधी असेल, स जनसुविधाचा निधी असेल, हा सर्व निधी देऊन या गावचा कसा विकास साधता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सक्षम पद्धतीनं तो निधी या भागात दिलेला आहे. प्रत्येक गावागावात आम्ही सर्वसामान्यापर्यंत पोहोचून एक नाळ जोडलेली आहे. त्यामुळं ही जी निवडणूक आहे ही काँग्रेस पक्षासाठी कुठेही अवघड नसलेली आहे आणि सरळ सरळ आम्ही तिन्ही उमेदवार या काँग्रेस कार्यकर्त्याच्या बळावर आम्ही प्रचंड बहुमतानं निवडून येऊ असा आम्हाला विश्वास आहे.
आता तुम्ही प्रचार यंत्रणा कशा पद्धतीनं तुम्ही राबवत आहात? तर तुम्ही मतदारापर्यंत कशा पद्धतीने पोहोचत आहात?
सध्या जर बघितलं तर आमचे पंचायत समितीचे उमेदवार असतील, मी जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून असेल, आज नव्वद टक्के मतदारसंघामध्ये डोर टू डोर आम्ही त्या ठिकाणी भेटी दिलेत. काल आमचे काल निटूरमध्ये आमचे आदरणीय खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब, अभयदादा यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ झाला. आज भूत सक्षम करण्यासाठी या ठिकाणी आज भूत मेळावा या ठिकाणी होतोय आणि प्रत्येक गावचा कार्यकर्ता एक सक्षम पद्धतीनं मीच उमेदवार म्हणून त्या पद्धतीनं आजची निवडणूक लढवत असल्याला तुम्हाला या मतदारसंघामध्ये दिसून येईल.
आता तुम्ही डोअर टू डोअर निवडणूक लढण्यासाठी तुम्ही जात आहात, मग जात असताना तिथे तेथील काही अ, नागरिक तुम्हाला समस्या वगैरे घेऊन तुमच्याकडे व्यथा मांडत आहेत का?
हो हो शंभर टक्के. कारण तुम्ही जर बघितलात तर ह्या ठिकाणी ह्या भागामध्ये एक जे राज्य शासनाचे काही उपक्रम असतील, केंद्र शासनाचे उपक्रम असतील, ह्या उपक्रमाचा एक गाजावाजा भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे, परंतु खऱ्या अर्थानं ग्रामीण लेवलपर्यंत ती योजना ही विकसित झालेलीच नाही. आता गौर गावामध्ये हा प्रश्न प्रामुख्यानं आला की बाबा ज्या खरडलेल्या हा पट्टा हा मांजरा नदीचा पट्टा आहे आणि खरडलेल्या जमिनीचं अनुदान आजपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेलं नाही आहे. हा मोठा रोष आहे. हा आज आपण बघतोय, हा जो महामार्ग गेला ह्या महामार्गाचा मोबदला शेतकऱ्यांना भेटावा ही त्यांची भावना होती, परंतु शेतकऱ्याला मोबदला तर भेटलाच नाही, पण आज बऱ्याच मोठ्या प्रमाणाचे अपघात होत आहेत. आज या ठिकाणी जर बघितलं काँग्रेस पक्षानं काय केलं म्हणून बी जे पी विचारलं जातं, परंतु या ह्या ह्या भागाची जी जमीन काळी जमीन आहे त्या काळ्या जमिनीला पाणी देण्यासाठी मसलगा तलावाची निर्मिती डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या स्वरूपातून डोंगरगाव बॅरेज, धनेगाव बॅरेजची निर्मिती निलंगेकर साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील यांच्या योगदानातून ती निर्मिती होऊन जलसिंचनाची सुविधा या भागाला प्राप्त झाली आहे. पण आज मसलगा तलाव दोन वर्ष झालं किरकोळ नादुरुस्त झालं, आंदोलनं झाले. परवा पालकमंत्री आले, दोन महिन्यामध्ये त्या तलावाचं काम करू असं त्यांनी स्पष्ट सांगितले. आजही त्या ठिकाणी खडा उचलला जात नाही. म्हणजे विकास हा फक्त कागदोपत्री सांगितला जातो, आश्वासनं दिली जाते आणि सत्ता आणि काही दबाव आणि गैरमार्गाचा वापर करून आम्ही सत्तेत येऊ हा जो हमभाव भारतीय जनता पार्टीचा आहे तो हमभाव लातूरच्या महानगरपालिकेमध्ये जनतेनं स्पष्ट नाकारला आहे. आणि उद्याच्या जिल्हा परिषदमध्ये देखील स्पष्ट ग्रामीण भागातली जनता, शेतकरी हे माला मालाला भाव भावाच्या बाबतीत असेल, अनुदानाच्या बाबतीत असेल आणि जी महागाई वाढली आहे, लाडक्या बहिणीचं सांगितलं जातं आहे, पण लाडक्या बहिणीबद्दल आमचं मत काही वाईट नाही आहे, तो हक्काचा पैसा आहे, टॅक्समधला पैसा आहे. पण काही लाडक्या बहिणी आज कुठं तर वेगवेगळ्या ह्याच्याखाली बंद केलेल्या दिसत आहेत. आणि एकीकडं सोन्याचा भाव जर बघितला तर पाच ग्रामचं जर मंगळसूत्र घ्यायचं तर त्या गरीब कुटुंबाची ऐपत राहिली नाही, एवढी महागाई मोठ्या प्रमाणात ह्या सरकारनं करून ठेवली आहे. ह्याचा रोष निश्चित जिल्हा परिषदच्या निवडणुकीत दिसून येईल आणि लातूरच्या जिल्हा परिषदेवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा झेंडा बहुमत स्पष्ट महानगरपालिकेला आलं आहे. ती पद्धत ती ती पद्धतशीरपणा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल.
तुम्हाला असं वाटतं का की महानगरपालिका तुमच्या ताब्यात आली तसं जिल्हा परिषदसुद्धा तुमच्याकडेच येईल असं वाटतं का तुम्हाला?
त्यापेक्षा चांगल्या मतानं लातूर जिल्हा परिषद आणि निलंगा पंचायत समिती ही चांगल्या बहुमतानं काँग्रेसच्या ताब्यात येईल हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
कसा काय एवढा कॉन्फिडन्स कसा काय तुम्हाला?
कारण जनतेमध्ये जी नाराजगी आहे, जनतेचा जो सूर आहे, आम्हाला जो प्रतिसाद भेटतोय, गावा गे गावागावात गेल्यानंतर जे आम्हाला ऐकलं जातं आहे, पंचायत समितीचे घरानं प्रशासकाच्या काळामध्ये आज घरकुलाचा हप्ता काढायचा म्हटलं तर दहा हजार घेतले जातात.
विहिरीचा हप्ता काढायचं मग तर दहा हजार घेतले जातात. चिरीमिरी दिल्याशिवाय पंचायत समिती जिल्हा परिषदची आज फाईल हालत नाही. बरेच सरपंच सत्ता एवढंच नाही, तुम्ही विरोधी सरपंच सोडा, भाजपाचे जे सरपंच आहेत, त्या पक्षाचे सरपंच आहेत, ते सरपंच देखील आज कारभार करत असताना प्रशासनाच्या पुढं नाकी नऊ आलेले आहेत, वैतागलेले आहेत. हा जो रोष आहे, ह्या रोषामुळं आणि लोकांच्या प्रतिसादामुळं आम्हाला निश्चित दिसतं की काँग्रेस ही जिल्हा परिषद यावेळेस पटकावणार.
तुम्ही आताचा राजकारण राजकारणाचा तुम्हाला जवळून अनुभव आहे, तर आणखी काही अभाव दिसतो का या राजकारणामध्ये? जर अशा पद्धतीने जर पाहिलं तर आणखी या तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या गटामध्ये काही कोणत्या गोष्टीचा, विकास कामाचा अभाव दिसतो का तुम्हाला?
निश्चित ज्या पद्धतीनं आपणाला म्हणावं लागेल, कैलासवासी डॉक्टर निलंगेकर साहेब असतील, आदरणीय विलासराव देशमुख साहेब असतील, कैलासवासी चाकूरकर साहेब असतील, यांनी सर्वसामान्याला तळहाताच्या फोडासारखं जपून एक लातूर विकसित केलं, महाराष्ट्र विकसित केलं आणि देशाचं नेतृत्व त्यांनी केलं. तो विकास आणि काँग्रेस पक्षाचा विकास आणि काँग्रेस पक्षाची ध्येयधोरणं आणि सर्वसामान्याला द्यायचा न्याय ह्यामध्ये निश्चितच तफावत असलेली आपणाला दिसून येते.
सर्वसामान्य जनतेमध्ये आज हे असं बोललं जातं, नेते येतात निवडणुकीच्या दरम्यानमध्ये, प्रत्येक गावामध्ये येतात, डोर टू डोर भेटतात, पण नंतर निवडणूक झाल्यानंतर मात्र भेटतच नाही आहेत, नंतर त्यांना शोधावं लागतंय असं सर्वसामान्य जनता म्हणते. काय सांगाल?
नाही आहे. आता आमच्या गटामध्ये जर बघितलं तर आमच्या गटातला प्रत्येक कार्यकर्ता किंवा आमच्या पक्षाचा सरपंच हा सक्षम असलेला दिसून येतो. आज दहा बारा वर्ष झालं, कुठली लाट आली गेली, पण निटूर गटामध्ये तसं काही तुम्हाला परिवर्तन झालेलं दिसून येत नाहीत. सरपंच सक्षम आहेत, कार्यकर्ते सक्षम आहेत आणि त्यांनी सर्वसामान्याच्या सुखादुखामध्ये सहभागी असलेले आपणाला दिसून येतात.
आपल्या कार्यकर्त्यांमध्ये प्रतिसाद कशा प्रकारचा दिसतो आपल्या प्रचारामध्ये?
चांगलं आहे, कार्यकर्ते चांगलं जोमानं काम करत आहेत आणि एक चांगलं कार्यकर्त्याला विजय नाही, जास्तीत जास्त मतानं सीट कशा लागतील या दृष्टिकोनातून आज कार्यकर्ता काम करायला आपल्याला दिसून येतो.
काँग्रेस पक्षाला का निवडून द्यावं?
काँग्रेस पक्षाला यासाठी निवडून द्यावं की काँग्रेस पक्ष हा सर्व जातीला, धर्माला, शेतकरी असो, मजूर असो, नोकरदार असो, व्यावसायिक असो, या सर्वांना न्याय देणारा आणि सर्वांना घेऊन चालणारा आणि देशाचं राष्ट्रीय एकात्मत्व जपणारा, धर्माधर्मात वाद न लावणारा आणि भारतीय संस्कृती जगामध्ये एक श्रेष्ठ संस्कृती आहे मानणारा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष आहे. म्हणून काँग्रेस पक्षाचा अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, जनतेला आहे आणि म्हणून आम्ही निवडून द्यावं असं आम्ही नम्र विनंती करतो.
काय सांगाल जनतेना? जनतेला काय आव्हान?
जनतेला एवढंच आव्हान आहे की आता झालं, बक्कळ झालं, चांगले दिवस येतील हे स्वप्न दाखवलं गेलं वेगवेगळ्या माध्यमातून. आज शेतकरी नाज नाराज आहे, मज मजूर नाराज आहे, ग्रामीण भागातली अविकसित परिस्थिती आहे. फक्त विकासाचं कुठं तर आश्वासन दिलं जातं, पूर्तता केली जात नाही. तर आता पुन्हा जुनं ती सोनं, गेलेले दिवस आणण्यासाठी कहो दिल से काँग्रेस फिर से अशी मी आज तुमच्या माध्यमातून जनतेला विनंती करतो आणि काँग्रेसच्या प्रत्येक उमेदवाराला बहुमतानं निवडून द्यावं असं मी तुमच्या वतीनं आव्हान करतो.